आज आहे शुक्रवार, तर शुक्रवारी ना आम्ही असं ठरवलं होतं की आमच्या इथं ना देवीचं मंदिर आहे, म्हणजे आमच्या गावामध्ये दोन्ही कुलस्वामिनी किंवा ग्रामदैवत जे म्हणतात ना ते आमचं देवीचं आहे दोन्ही पण, ईस्ट आणि वेस्टला देवींचंच आहे. एक ईस्टला तिसाई देवीचं आहे मंदिर आणि वेस्टला दुर्गाडी देवीचं, दुर्गाडी किल्ला आहे तिथं दुर्गा देवीचं आहे मंदिर. तर आम्ही ना गर्दी असते त्यामुळे ना एक वर्ष गेलोच नव्हतो ओटी भरायला नवरात्रामध्ये, किंवा आम्ही नवरात्रामध्ये जातो म्हणजे जातो, जर नाही जायला जमलं तर आम्ही एरवी जाऊन पौर्णिमेची वगैरे जाऊन ओटी भरतो, किंवा मंगळवार किंवा शुक्रवार असं असतं ना तेव्हा जाऊन ओटी भरून येतो आम्ही. पण शक्यतो आम्ही जातोच जातो ओटी भरण्यासाठी, नवरात्रामध्ये आवर्जून जातो म्हणजे जातोच. तर मी जाता जाताना हे रस्त्याचं म्हणजे आमच्या बिल्डिंगमधलं सोसायटीमधलं थोडं शूट केलेलं आहे, तर ते तुम्हाला दिसत आहे. आता रोडवर येईपर्यंत एवढा रस्ता आहे, एवढं जास्त चालायला नाही लागत, पण 5 मिनिटाचं तरी अंतर आहे. आता गेटजवळ आलेली आहे मी आता. आणि थोडीशी आळूची पानं होती ती बहिणीला द्यायची होती, तर म्हटलं चला तिला आता जाते भेट पण होते, तर अनारशी तिच्याजवळ आळूची पानं पण देते. थोडीशीच होती, जास्त काय उगवत नाही, भरपूर नाही उगवत, थोडीशी म्हणजे 2 माणसं किंवा 2-4 माणसं थोडे थोडे आळूच्या 4-5 वड्या वगैरे खातील एवढ्या वड्या होतात. तर आम्ही रिक्षाने चाललोय, तिघं जण चाललोय. सोनूला सुट्टी लागलेली आहे त्यामुळे सोनू पण आलेला आहे. मी साडी नाही घातली कारण का साडी नेसली नाही, कारण ना मला हातामुळे एवढं जास्त नाही जमत, त्रास वाटतो नंतर, म्हणून मी साडी नाही नेसली. तर बहीण माझी साडी नेसलेली आहे. तर एकदम असं जवळ नाही आहे मंदिर, थोडं रिक्षाने जावं लागतं, एक 15-20 मिनिटाचं अंतर आहे तरी. तर आम्ही बाहेरचं पण शूट केलेलं आहे रस्त्यावरचं, खूप छान दिसतं ना, असं भारी वाटतं बघायला. इथून ना असं हे दिसतं, खाडीचं पाणी पण दिसतं इकडच्या साईडने. तर आलो आम्ही मंदिराजवळ आता. हे दुर्गाडी किल्ला आहे ना, तर तिथं पहिल्यांदा म्हणजे जेव्हा शिवाजी महाराज होते त्या टायमाला शिवाजी महाराजना या दुर्गा देवीचं दर्शन घ्यायला यायचे. आणि तिथंच वेस्टला एक वाडा आहे, त्या वाड्याचं नाव सुभेदार वाडा आहे. तिथं शिवाजी महाराज मुक्कामी येऊन राहायचे. जेव्हा जेव्हा त्यांना वाटायचं इथं कल्याणला येऊन राहावं तेव्हा ते सुभेदार वाड्यामध्ये राहायचे येऊन. आणि सुभेदार वाडा असा आहे की पूर्ण पॅक आहे आणि दगडी बांधकाम आहे. आणि आता हे देवीचं मंदिर आहे ना, ह्या देवीचं दर्शन नेहमी म्हणजे जेव्हा जेव्हा यायचे मुक्कामी राहायला किंवा असं शिवाजी महाराज ह्या देवीचं दर्शन घेतल्याशिवाय पुढे जातच नसत, त्यामुळे ह्या देवीचं दर्शन नेहमी घ्यायचे. हे भवानी आईचाच अवतार आहे दुर्गा देवी म्हणजे. जसं तुळजापूरच्या भवानीचं दर्शन घेतल्याशिवाय शिवाजी महाराज कोणत्याच गोष्टीला सुरुवात करत नसत, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तर आम्ही ओटीचं सामान घेतलेलं आहे.
हे कमळाचं फूल पण घेतलेलं आहे, कारण कमळाचं फूल खूप प्रिय आहे देवीला, त्यामुळे कमळाचं फूल पण घेतलेलं आहे. खालचा व्ह्यू आहे आणि असं थोडं चढायला लागतं, उंचावर आहे थोडं मंदिर, एकदम जास्त पण नाही आहे, थोडंसं चढायला लागतं. नवरात्रामध्ये ना खूप गर्दी असते, तर लांबून लांबून भाविक येतात इथं दर्शनासाठी. अगदी काही काही लोक ना छोट्या छोट्या बाळांना घेऊन पण येतात, जे नवसाचे असतात ना ते येतात डोकं टेकवायला बाळाचं देवाजवळ, देवीजवळ. तर खाली इथं थोडं ह्या पायऱ्या आहेत ना, एवढ्या चढून वरती गेलं ना की देवीचं मंदिर आहे. आणि पहिलं गणपतीचं दर्शन घ्यायचं आहे आपल्याला. गणेशाचं श्री गणेशा केला तर आपल्याला सगळं काही लाभ होतो, सगळ्या गोष्टीचे सर्व कार्य आपल्या सिद्धीत जातात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं पहिला श्री गणेशा करायचा, सगळं मंगलमय होतं मग पुढे. चला मग गणपतीचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे. इथं ना पावसाळ्यामध्ये ना खूप छान वातावरण आहे, कारण इथं खाली हायवे पण आहे आणि हे उंचावर मंदिर आहे, हायवे आहे, नाशिक रोड आहे तो, तिथून गाड्या जातात नाशिकला. आणि खाली ब्रिज आहे ना, त्याच्या खाली पाणी आहे, ते खाडीचं पाणी आहे. तर ते वातावरण किंवा ते निसर्ग सौंदर्य ना खूप छान दिसतं. एकदम संध्याकाळच्या दिवस एकदम मावळाच्या टायमाला जर इथं गेलं ना दुर्गाडी किल्ल्यावर, तर इतका पक्ष्यांचा आवाज असतो, इतका पक्ष्यांचा आवाज असतो की ऐकताना एवढं भारी वाटतं, पण काय काय त्रास पण वाटतो म्हणा, खूप असतो आवाज त्यामुळं, पण सुंदर वाटतं. खूप छान झाडी आहेत हिरवीगार, उंचावर मंदिर आहे. तुम्ही कधी आलात कल्याणमध्ये तर दुर्गाडी किल्ल्याला नक्की भेट द्या. तर दर्शन घेऊन झाल्यानंतर ना आम्ही ना नंतर हे बघा मी झाडांचं दाखवते. दर्शन घ्यायला चाललेलं आम्ही ओटी घेतलेली आहे. ओटीमध्ये फुलं आहेत, नारळ आहे, परत वेणी आहे. वेणी जास्त प्रिय असते ना, त्यामुळं जेव्हा जेव्हा आपण ओटीचं सामान घेतो ना त्याच्यामध्ये फुलांची वेणी असतेच. तर आम्ही तिसाई देवीला गेलो तर तिथं दोन देवी आहेत ना, त्यामुळे ओटी घेताना दोन दोन वेण्या, दोन दोन नारळ, दोन दोन ओट्या असतात. पण आता इथं जे विकायला होते ना खाली मंदिराच्या खाली विकायला होत्या मावशी, त्यांनी एकच वेणी दिलानी होती. जर तुम्ही नवरात्रामध्ये जर गेलात तर तिथं पण दुर्गाडी किल्ल्यावर पण दोन देवी आहेत, त्यामुळे दोनच देतात वेण्या. पण आता या मावशींनी एकच दिली होती त्याच्यामध्ये, तर मग काय घेतली मग एकच वेणी. आता पायऱ्या चढून आल्यानंतर हे बघा हे मंदिर आहे, खूप सुंदर आहे. आणि वरती ना असं मोकळं आहे सगळं, असं खूप छान वातावरण वाटतं हवेशीर. एकदम शिवाजी महाराजांच्या पेक्षा पण आधीपासून हे मंदिर आहे, एकदम जुनं बांधकाम आहे.
तिथं गेल्यावर ना, आणि ही नवसाला पावणारी देवी आहे. म्हणजे ज्यांना ज्यांना कोणाची इच्छा जर कोणती पूर्ण व्हायची असेल तर असं देवीला सांगतात की माझी इच्छा पूर्ण कर, असं दर्शनाला वगैरे येईन तर देवी ऐकते. भाव जे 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 मनापासून जे मागतात चांगल्या इच्छा पूर्ण करते नक्की देवी. आपल्या मनापासून मागतात त्यांना नक्कीच देव देतो, हे सगळ्यांना आपल्याला माहीतच आहे. आतून ना खूप छान आहे हे सगळं ह्याच्यामध्ये आहे, सोन्याचंच आहे सगळं हे बनवलेलं आतमध्ये ते गाभाऱ्यामध्ये. तिसाई देवीच्या मंदिराची तर पण तसंच आहे. हे तिकडचं तिकडचं घेतलं. आणि इथं दुर्गाडी किल्ल्यावरनं बंदोबस्त पण असतो, नेहमीच असतो बंदोबस्त पोलिसांचा. तुम्हाला माहितीच असेल जिथं जिथं मंदिरं असतात तिथं बंदोबस्त असतोच. आता काही एवढी गर्दी नसते पण तरी पण असतात त्या मंदिरांच्या ठिकाणी असतातच पोलीस लोक. कारण असे कोणत्याही गोष्टीत माणसांची सुरक्षा ही असलीच पाहिजे ना. पावसाळ्यामध्ये ना खूप छान दिसतं, म्हणजे खूप गर्दी पण असते आणि खूप मोठी मोठी लाईन असते आणि पहाटेपासून दर्शनाला येतात लोक. अगदी पहाटे 4 वाजल्यापासून लाईन असते. आम्ही तर पहाटेचं जात नाही, पण माझी बहीण पहाटेची जाते दर्शन घ्यायला, ती तिच्या मिस्टरांसोबत जाते. आणि इथं बघा काय लिहिलंय, गर्व से कहो हम हिंदू है. आमचं आता दर्शन घेऊन झालेलं आहे. तर मंदिरामध्ये काय एवढी गर्दी नव्हती जास्त. कधी पण देवीच्या मंदिरात जाताना आम्ही तर ओटी वगैरे भरायची असेल तर शक्यतो मंगळवार नाहीतर शुक्रवारच जातो म्हणा, नाहीतर पौर्णिमा वगैरे गाठून जायचं, कारण पौर्णिमासुद्धा देवीचा प्रिय वार आहे. त्यामुळं शुक्रवारचं आम्ही आंबट वगैरे काही खात नाही ना, नॉनव्हेज तर अजिबातच नाही खात. आता मी ओटी भरते. माझी ना खूप देवावर श्रद्धा आहे ना, मला एकदा पाया पडून ना बिलकुल जमत नाही, मी 2-3 वेळा तर देवाच्या पाया पडते. आता आम्ही चाललोय खाली. बघा किती सुंदर दिसतंय ना, भारी वाटतंय बघताना, असं डोळ्यांना खूप आनंद वाटतो. आणि हे जे मेन एंट्री इथून होते ते आहे इथून. तर आम्ही आता विचार करतोय ऑटो रिक्षा आहे ते बुक करण्यासाठी. मग आम्ही आमच्या घराजवळच येऊन रस पियालेला आहे. <laughs> तिघं पण रस पितोय आम्ही. काहीतरी पाहिजे.